आपल्या राज्यात सर्वात मोठी तीन बसस्थानकं कोणती आहेत? पहिल्या क्रमांकावर येतं स्वारगेट बसस्थानक, पुणे. 3 87पेक्षा जास्त फलाट, राज्यभराच्या सर्व रूट्स आणि रोज हजारो बसांची ये जा. हे महाराष्ट्रातील सर्वात व्यस्त आणि विशाल बस टर्मिनल. दुसऱ्या क्रमांकावर बारामतीचं नवीन बसस्थानक, दोन मजली, आधुनिक डिझाईन, एकावेळी 22 बसेस उभ्या राहू शकतात आणि रात्री 80 बस मुक्कामाला. हे राज्यातील सर्वात आधुनिक डिपो म्हणून ओळखलं जातं. तिसऱ्या क्रमांकावर पंढरपूर बसस्थानक. वारकरी, भक्त, गावकऱ्यांचा प्रचंड प्रवाह. एकाच दिवशी हजारो प्रवासी, शेकडो बस, मोठा परिसर, जास्त क्षमता, त्यामुळे टॉप 3 मध्ये जागा मिळते. तू कोणत्या बसस्थानकातून जास्त प्रवास करतोस आणि तुझ्या शूटरातलं बसस्थानक कसं आहे? कॉमेंटमध्ये नक्की सांग. कदाचित पुढच्या व्हिडिओमध्ये तुझं शहर येईल.